नमस्कार, एम के न्यूज मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. शहर वाहतूक शाखेची शहरात येणाऱ्या अवजड वाहनाविरुद्ध कारवाई. जिल्हाधिकारी साहेब अहिल्यानगर यांच्या अधिसूचनेनुसार शहरात अवजड वाहनांना प्रवेशबंदी असताना अवजड वाहने शहरात येऊन वाहतूक कोंडी करतात व अपघात होतात. त्यामुळे आज दिनांक पंचवीस नोव्हेंबर रोजी संध्याकाळी पाच ते नऊ वाजेपर्यंत चेतना लॉन्स समोर संभाजीनगर रोडवर शहरात प्रतिबंधित वेळेत येणाऱ्या अवजड वाहनांविरुद्ध शहर वाहतूक शाखेचे अधिकारी अंमलदार यांनी मोहीम राबवून दंडात्मक कारवाई केली. आज केलेल्या कारवाई दरम्यान एकूण अवजड वाहनावर मोटर वाहन कायद्यानुसार कारवाई करून पंधरा केसेस करून पंधरा हजार पाचशे रुपये दंड वसूल केला. तरी शहरातील सर्व ट्रान्सपोर्ट व्यावसायिक, रेल्वे माल धक्का चालक मालक, ट्रक चालक मालक संघटना, मोटार मालक कल्याणकारी संघटना यांनी प्रतिबंधित वेळेत अवजड वाहने शहरात प्रवेश करू नये असे आवाहन शहर वाहतूक शाखेतर्फे करण्यात येत आहे. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक सोमनाथ गार्गे साहेब तसेच अपर पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक बाबासाहेब बोरसे, पीएसआय रवींद्र घायतडक तसेच P S I Shamvel Gaikwad, P S I Mansoor Sayyad, P S I Asif Shaikh, H C Vinayak Kamble, H C Zaheer Shaikh यांनी केली आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार, ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
विसाव्याचे
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.